मैत्रिणीला वारंवार ब्लॅकमेल करणाऱ्यास समजवण्यास गेलेल्या तरुणात आणि ब्लॅकमेल करणाऱ्यात वाद झाल्यानं तरुणानं कोयत्यानं वार करून ब्लॅकमेल करणाऱ्या तरुणाची हत्या केल्याची खळबळजनक घटना ठाण्यातील कोपरी भागात घडली आहे. या प्रकरणी कोपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी तरुणास पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्या मैत्रिणीला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय, अशी माहिती पोलिसांनी दिली. ठाणे पूर्वेकडील कोपरी परिसरातील चिंदणी कोळीवाडा इथे राहणारी 20 वर्षीय तरुणीची 28 एप्रिलला एका लग्न समारंभात स्वयं सतीश परांजपे, राहणार संचार सोसायटी, अष्टविनायक चौक, कोपरी, ठाणे या तरुणासोबत ओळख झाली होती. त्यानंतर या तरुणानं तरुणीस कारमध्ये बसवून फिरायला जाऊ असं सांगून गुंगीचं औषध पाण्यामध्ये पाजून स्वतःच्या घरी घेऊन गेला होता. त्यावेळेला त्यानं सदर तरुणीचे आक्षेपार्ह फोटो काढले होते. याच फोटोच्या आधारे तो तरुणीला वारंवार त्रास देत होता. तसंच तू मला भेटायला ये असे मेसेज करून तिला कायम ब्लॅकमेल करत असे. याबाबत तरुणीनं तिचा मित्र मयुरेश नंदकुमार धुमाळ याला ती सांगितली. त्यानंतर मयुरेश आणि तरुणी दोघेही शुक्रवारी सकाळी हे स्वयं परांजपे यास तू तिचे काढलेले फोटो डिलीट कर असं समजावून सांगण्यास गेले. त्यावेळेला तिथे स्वयं परांजपे आणि मयुरेश धुमाळ यांच्यात कडाक्याचं भांडण झालं. या भांडणात मयुरेश धुमाळ यानं स्वयं याला कोयत्यानं डोक्यावर वार करून त्याचा खून केला. घटनेची माहिती मिळताच कोपरी पोलिसांनी धाव घेत तरुण आणि त्याच्या मैत्रिणीला ताब्यात घेतलं. या प्रकरणी कोपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काय सांगाल त्या?
आज दिनांक 4/10/24 रोजी सकाळी कोपरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अष्टविनायक चौकात असलेल्या संचार सोसायटीमध्ये स्वयं परांजपे या 33 वर्षीय युवकाचा खून करण्यात आलेला आहे. त्या संदर्भामध्ये युवकास ताब्यात घेण्यात आलेले आहे. मृत्यूचे कारण माहिती करून घेत आहोत, तसेच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू.